तर महापालिका निवडणुकीत भाजपची डोकेदुखी बंडखोरांनी अनेक ठिकाणी वाढवलेली आहे. केवळ मुंबईत असं चित्र नाहीये. या बंडोबांना थंडोबा करण्यासाठी मुख्यमंत्री फडणवीसांनी दोन दिवसांपासून पुढाकार घेतलाय. असंतुष्टांची मोठी संख्या असलेल्या शहरांमधील प्रमुख नेत्यांना त्यांनी फोन केले आणि बंडाळी थांबवण्यास सांगितले. काही शक्तिशाली बंडखोरांशी ते स्वतः बोललेत. तर प्रमुख शहरातल्या बंडखोरांशी मुख्यमंत्री फडणवीसांनी संपर्क साधला. माघार घेण्याबाबत मुख्यमंत्र्यांनी अनेक अपक्षांसोबतही संवाद साधलाय. उमेदवारी डावललेल्यांना भविष्यात संधी देण्याची ऑफरही दिली आहे. बंडखोरांना शांत करण्याची जबाबदारी भाजपच्या स्थानिक नेत्यांवर सोपवण्यात आली. पक्षांतर्गत नाराजी रोखण्यासाठी म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्थानिक नेत्यांना काही सूचना केल्यात.